नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. पहा, जे विद्यार्थी वर्षानुवर्ष पोलीस भरती तयारी करत असतात आणि 5 ते 6 वर्ष जवळपास झाल्यानंतर त्यांना एक नोकरी मिळते पोलीसमध्ये. ठीक आहे. आता काही विद्यार्थी तयारी तर करतात, परंतु सोबतच दुसरं एक काम करतात, म्हणजे कोणतं तर फक्त त्यांचं टार्गेट पोलीस भरती असते. जे विद्यार्थ्यांचं फक्त टार्गेट पोलीस भरती असते त्यांचं म्हणजे शक्यतो 5 वर्षे पोलीस भरतीमध्ये जातेच, जवळपास 5 वर्ष. परंतु काही विद्यार्थी दिमागानं भजे खाणारे असतात, म्हणजेच कसं सोबतच त्यांना माहीत आहे की गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GK हे 4 विषय आपण जर अभ्यास करत आहे तर फक्त गणित बुद्धिमत्ताची तयारी करत करतच मराठी व्याकरण आणि GSची तयारी करत करत त्यांना इंग्लिश व्याकरणचीही तयारी ते सुरू करतात. आणि जे विद्यार्थी प्लस इंग्लिश व्याकरणची तयारी करतात ते इतर कोणतेही फॉर्म टाकू शकतात, इतर कोणतेही फॉर्म ते अप्लाय करू शकतात सरळ सेवा भरतीकरिता. म्हणजे फक्त पोलीस भरतीची तयारी न करता इतरही तुम्ही फॉर्म अप्लाय करणं सुरू करा मित्रांनो, कारण रिटायरमेंट कोटा हा प्रत्येक डिपार्टमेंटचा असतोच आणि पोलीस भरतीच्याच भरोश्यावर शक्यतो न बसता इतरही भरत्याचे फॉर्म तुम्ही भरायला पाहिजे. कारण जे विद्यार्थी इतरही फॉर्म भरतात, अभ्यास इंग्लिश प्लस इंग्लिशला धरून चालतात, ते जवळपास 1 ते 2 वर्षात कोणती ना कोणती पोस्ट काढतच असतात. आणि बंपर भरतीबद्दल माहिती सांगायची तर मुख्यमंत्र्यांनी आता 25,000 महिलांची पोलीस भरती घेण्याचं ठरवलेलं आहे. तर आता काही विद्यार्थी म्हणत आहे की ही अफवा आहे किंवा असं होऊ शकत नाही, परंतु 1500 रुपये महिना हा जो महिलांना सुरू झालेला आहे, असंच भरपूर बाया म्हणत होत्या की महिला म्हणत होत्या की नाही, हे फक्त अफवा आहे, 1500 रुपये महिना कोणालाच भेटणार नाही. जेव्हा महिलांच्या बँकेत 1500 1500 आले, नंतर दिवाळीला 7-7 हजार रुपये आले, तर काही बायाचं, काही महिलांचं डोकं दुखायला लागलं, कारण की आपण फॉर्म भरला नाही, आपण याला चिल्लर समजलं होतं. असाच होऊ शकते या 25,000 महिला पोलीस भरतीबद्दलसुद्धा. ठीक आहे, तर तुम्ही कोणतीही गोष्ट हलक्यात घेऊ नका. 25,000 महिलांनी इथं शक्यतो तयारीत राहा आणि प्लस पुरुषांचीसुद्धा भरती आहेच याच्यासोबत, असं नाही आहे, कारण रिटायरमेंट कोटा हा पुरुष आणि महिलांचा दोन्हीसुद्धा आहे, तोसुद्धा 12,000 प्लस जागा राहीनच. परंतु ही अचानक मदत आता ही जे जाहीर केलेलं आहे याच्यावरसुद्धा यालासुद्धा हलक्यात घेऊ नका. ठीक आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग एकात्मिक बालविकास सेवा ICDS योजनांतर्गत मुख्य सेविका, पर्यवेक्षिका व इतर तत्सम पदांसाठी अत्यंत उपयुक्त हे पुस्तक आहे. TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्य सेविका व पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी ही उपलब्ध करून दिलेली आहे. आतापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील PYQ प्रश्नांचा समावेश या पुस्तकामध्ये आहे.
TCS पॅटर्ननुसार मुख्य सेविका व पर्यवेक्षिका पदाच्या 2024च्या नवीन अभ्यासक्रमानुसार पुस्तकाची रचना केलेली आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदांशी संबंधित इतर परीक्षेत आलेल्या MPSC सरळ सेवा TCS PYQ प्रश्नांचा समावेश. फास्ट रिव्हिजनसाठी TCS पॅटर्नचे PYQ plus संभाव्य वन लायनर प्रश्न व ऑब्जेक्टिव्ह प्रश्नासहित हे पुस्तक आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 गुणांची जबरदस्त तयारी या पुस्तकातून करून घेतलेली आहे. लेखक आहे विकास सिंदाडकर व पवन देशपांडे. पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन, पुणे. तर एकदा हे पुस्तक नक्की वाचा मित्रांनो, खूप सुंदर पुस्तक आहे. धन्यवाद. म्हणजे या आपण आजपासून एक नवीन बॅच सुरू करत आहोत गणित विषयाची. स्पेशल गणित जो विषय आहे, ज्या विद्यार्थ्यांना गणित खूप अवघड जाते त्यांच्यासाठी स्पेशल गणिताची बॅच चालू करत आहे. आता ही बॅच आज संध्याकाळपासून सुरू होत आहे. या बॅचमध्ये एक हप्ता जवळपास बेसिकच चालन. ठीक आहे, म्हणजे एका हप्त्यात तुम्ही कधी पण या बॅचमध्ये येऊ शकता. एका हप्त्यात तुम्ही कधीही ॲडमिशन करू शकता. ठीक आहे. आता ह्या बॅचकरिता अमरावती शहरात ही बॅच ऑफलाईन सुरू करते आपण, ऑनलाईन नाही. ऑफलाईन बॅचकरिता तुम्हाला संपर्क करायचा आहे. गोपालनगर या एरियात ही बॅच सुरू होत आहे, गोपालनगर. ठीक आहे. महिना फक्त 500 रुपये घेत आहे आपण या महिन्या बॅचचा महिना फक्त 500 रुपये. ही बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे 6 महिन्यात बॅच पूर्ण करू. प्रत्येक शॉर्ट ट्रिक्सनं बॅचमध्ये तुम्हाला गणित शिकवलं जाईल. गणितामध्ये कितीही कोमात असलेला व्यक्ती मी बाहेर काढेल. ठीक आहे. आणि येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीकरिता ही बॅच तुम्हाला उपयुक्त राहणार आहे. ते पोलीस भरती असो का महानगरपालिका असो का जिल्हा परिषद असो, कोणतीही जागा निघो. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थांबू. धन्यवाद.